शेतकरी मित्रांनो, सोयाबीन निघाल्यावर इथं जी काही खळी पडली होती, हुमणीने त्रास दिला होता, तर ह्या हुमणीचा पुढील पिकांना त्रास होऊ शकतो का? ह्या हुमणीवर नियंत्रण मिळवायचं तरी कसं, त्याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, यावर्षी महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये अशा पद्धतीचं हे खळं झालेलं आहे. कारण हुमणीला ह्या वर्षी होतं पोषक वातावरण. का माहिती का? तर एक महिना अगोदर पाऊस आला, ते पोषक वातावरण तयार झालं आणि हुमणीने इथं शिरकाव केला. पण हा आपल्याला दिसून आलेला नाही, कारण सोयाबीन पीक करत असताना कोणताही शेतकरी खत पेरणी करत नाही. काही शेतकरी करतात, नंतर ना एखादा डोस देतात, पण हुमणीचं डोक्यात नसतं. पण ही हुमणी आली आता आणि या हुमणीनं अशा पद्धतीने आपल्या सोयाबीनचं वाटोळं केलंय. मग ह्या हुमणीचा प्रादुर्भाव पुढील पिकांना होऊ शकतो का? तर 100% होणार आहे. मग याच्यावर नियंत्रण मिळवायचं तरी कसं, त्यासाठी महत्त्वाची एक उपाययोजना तुमच्या समोर घेऊन आलोय. लक्षात घ्या, सोयाबीन काढून काही शेतकरी हरभरा करतील, काही शेतकरी कांदा करतील, काही शेतकरी इतर कोणती पिकं करतील, पालेभाज्या तरकारी कोणतीही पिकं करतील. पण ही करत असताना जर ह्या पुढीलही पिकांना प्रॉब्लेम झाला तर कशा पद्धतीने आणि काय केलं पाहिजे? तर जर तुम्ही पाटपाण्यावर एखादं पीक करत असाल तर आपल्याला पाण्यातून क्लोरो सोडून देणं गरजेचं आहे. 200 लिटरचं बॅरल घ्या, त्यामध्ये 50 मिली क्लोरो घ्या आणि हे सोडून द्या. 100 मिली क्लोरो घ्या, सोडून द्या आधी, पीक लावायच्या आधी, जेणेकरून ह्या हुमणीचा खात्मा होईल. त्याचबरोबर काही शेतकरी म्हणतील की जमिनीत गांडूळ आहे, ही मरू शकतात क्लोरो सोडल्यामुळं, मग काय करू आम्ही? मग त्यांच्यासाठी एक उपाय घेऊन आलो. आपल्याला वरून खताची मात्रा देतो आपण, लक्षात घ्या. खत व्यवस्थापन करत असतो, पहिला दुसरा खताचा डोस कोणत्याही पिकाला करत असतो. मग हे करते वेळी फिप्रोनिल हे कीटकनाशक घ्यायचं, दाणेदारमध्ये बघायला मिळतं, कोणत्याही कंपनीचं घ्या आणि हे घेऊन या आणि आपल्या बेसल डोसमध्ये एकत्र करा आणि हे वरून टाकून द्या. जेणेकरून काय होणार आहे, फक्त हुमणीवर नियंत्रण मिळणार, गांडूळ तुमची मारणार नाही आणि त्याचबरोबर लाल मुंग्यांवर देखील 100% नियंत्रण मिळणार. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला यावर्षी भरघोस असं उत्पादन आणि बाजारावर राहणार आहे. पण झालाय काय विषय, ही अशी खळी पडलेली आहे आणि या हुमणीने प्रादुर्भाव दिलेला आहे आणि जास्त प्रमाणे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं या हुमणीवर पुढील पिकांना देखील अटॅक होऊ नये म्हणून सोयाबीन काढल्यावर नियोजन करायचं तरी कसं, ही आत्ताच माहिती तुमच्या समोर घेऊन आलो आहे. ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आणि ह्या हुमणीवर नियंत्रण अशा पद्धतीने मिळवायचे, त्यासाठीच आधीच ही व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.